अवघ्या तीन दिवसामध्ये चारशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आणि अनेक ठिकाणी होत्याचं नव्हतं झालं. त्यातच निरा डावा कालवा की जो सहाशे क्युसेक्सनी वेगाने धा वाहत होता तो देखील फुटला आणि अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. आता नेत्यांचे पाहणी दौरे झाले, प्रशासन आलं, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सगळं पाहिलं आणि याच्यानंतर आता शेतकरी काय करतायत, ते नुकसान किती आहे, त्या नुकसानीचा नेमका अंदाज काय आहे ते आपण पाहायला पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अल्पभूधारक शेतकऱ्याच्या बाबतीत आपण म्हणतो की खूप मोठं नुकसान झालं, परंतु खरं नुकसान हे मोठ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत जास्त होतं, कारण जेवढ्या मोठ्या क्षेत्रात शेतकरी तेवढा त्याचा खर्च पण मोठा असतो. तुम्ही पाहत असाल तर हे रेणुका फार्म आहे काटेवाडीतलं आणि या ठिकाणी ही जी जाळी आहे द्राक्षबागेची तेवढ्या उंचीपर्यंत हे पाणी होतं. थोडक्यात त्या भराव्यापासून अंदाज घेतला तरी संपूर्ण द्राक्षबाग पाण्याखाली होती. आता फक्त एक द्राक्षबाग पाण्याखाली होती का, तर माझ्याबरोबर गणपतराव पंढरीनाथ काटे इथले प्रगतशील शेतकरी आहेत, ते आपल्याला सांगतील. आपण त्याच्या शेतात जातोय, नेमकं किती नुकसान झालं आपण बघणार आहे. बापू, कसं कसं नुकसान झालं, किती किती हे झालं सांगत राहा. चला बरं, चला चालत राहा.
आता हे चार एकराचा संपूर्ण प्लॉट आहे. आता हे चालूच वर्षी हे आता एक मागल्या महिन्यापूर्वी त्यात निम्मं क्षेत्र तोडून काढलेले आणि ह्या चारही एकराला संपूर्ण वाल कंपाऊंड आहे चारही एकराला चारही बाजूनी.
बरं बरं, जवळ जर बर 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 बर
आणि पावा कॅनल फुटल्यामुळं पाण्याचा लोंढा येऊन आणि ही समोर इथं जे अतिक्रमण केले लोकांनी ह्याच्यावरती सरकारी हद्दीवर तिथं ढिगारं टाकल्यामुळे पाणी सगळं इकडं शिरलं.
हां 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 बर
आणि चाऱ्याची कामं बी निकृष्ट दर्जाची झाली.
बर
कॉन्ट्रॅक्ट बेसवर देतात चाऱ्या आणि त्या चाऱ्या नुसत्या ना नवसारल्यागत करतात, ते कामं व्यवस्थित करत नाही.
बर बर बर
चारीव लोकांनी अतिक्रमण केलेले, त्याच्यामुळे हे पाणी वरच्यावर असा त्रास देते आणि नुकसान होते.
बर
आता माझ्या ह्या बागेत इथं औषधं काय प्रमाणात वायाला गेली, परत बागेचे खतं वायाला गेली, पिशव्याची पिशव्या सगळ्या खराब झाल्या.
हं हं बर.
आणि तीन ट्रॅक्टर हां साधारण त्याच्यात माझं बघा
हा, किती खत होतं तुमचं त्यामध्ये, किती खत होतं? हां, खत किंवा औषधं?
पंधरा सोळा औषधं बी तीस एक हजार रुपयाची औषधं होती आणि खतं बी एक वीस एक हजार रुपयाची होती.
बर बर बर
पण ती सगळी पाण्यात भिजली ती आणि काय काय विगरून गेली ती, काय काय एरियाच्या पिशव्या आहेत ती पूर्णपणे जाग्या विगरून संपून गेल्या.
बर बर बर. ते ट्रॅक्टर सगळे पाण्यातच होते का?
हो, सगळे पूर्ण ट्रॅक्टर पाण्यात होते, तीन ट्रॅक्टर पाण्यात होते.
किती ट्रॅक्टर पाण्यात होते? बर.
एक दोन फवारणीचे ट्रॅक्टर येते, एक रानाची मेहनत करणारा मोठा ट्रॅक्टर.
हे पाणी इतक्या उंच आलं होतं?
हो, इतक्या उंच आलेलं होतं,
बर. आता ह्याचा फटका काय बसेल का द्राक्ष बागेला?
निश्चितच बसेल.
काय काय होईल?
आता सध्या मला औषधाची गरज आहे ह्या बागेला, पण औषधं फवारणी करता येत नाही.
बर.
आत
हा, कारण हे जोपर्यंत सगळं चिखल.
व चिखल त्याच्याकरता मी काय केले, ड्रोन मागवलेला, एक तासाभरात येतोय ड्रोनने औषध फवारणी करण्याकरता.
बर बर बर. पण तुमची स्वतःची फवारणी झाली असती तर किती रुपयाला झाली असती आणि ड्रोननी झाली असती तर किती झाली असती?
हां, ड्रोनमध्ये ह्याच्यात जवळजवळ मला साधारण सात आठशे रुपयाचा फटका बसतोय, आठशे रुपयाचा.
हां, अच्छा, बर बर.
आणि ते किती ड्रोननी दोन एकराला वीस लिटर पाणी जाते. ही जी ज्या पद्धतीने
आता हे हे ह्याच्यात पण सगळं पाणी गेलेलं आहे.
पूर्ण पाणी गेलेले, ती जाळी जी आहे पलीकडच्या बाजूला ती सगळी पडली जाळी, ह्या इथपर्यंत पडत आलेली जाळी पारी सगळी.
हां हां, जाळी पडली सगळी. ओके. तरी ह्या सगळ्या ज्या ठिबकच्या वाहिन्या आहेत सगळ्या लॅटरल, त्या सगळ्या जागेवर राहिल्यात त्या.
हां, जाग्यावर राहिल्यात काय वाहून बी गेले त्या, वाहून बी गेले त्या, लॅटरल बी वाहून गेलेले त्या.
अच्छा, काही वाहून पण गेल्यात. बर.
आणि परत तुमचं माती बी सगळी मेहनत झालेली होती रानाची, ही माती सगळी बऱ्यापैकी पोच गेलेला आहे सगळं.
हा, ही सगळ्यात महत्वाची माती सगळी बऱ्यापैकी गेलेली, पोत गेलेला आहे सगळा. बर.
आणि ती कंप्लीट ते कंपाऊंडचं वॉल कंपाऊंड खाली पडलं.
हे सगळे कंपाऊंड होतं अख्खं. बर बर. हे सगळं हे तुमचं स्टोअर आहे.
हो हो,
हे सगळे तिन्ही ट्रॅक्टर पाण्यात होते.
पा तिन्ही ट्रॅक्टर पाण्यात होते, कारण पाणी जितक्या उंचीवरून व्हायला गेलेले.
बर बर बर. आता ह्या ट्रॅक्टरचे सगळे इंजिन खोल लागतील ना?
इंजिन खोलावं लागतील फेटरल लोक म्हणले, ते इंजिन खोलून साफ करून परत बसवावं लागेल.
बर. खरं तर ही हा इतका चिखल आहे की या ठिकाणी काटे वगैरे सगळे खाली आलेले आहेत, वाहून आलेले सगळं.
हां, बरोबर
कालव्याचं पाणी यामध्ये घुसलं, पावसाचं पाणी घुसलं आणि सगळं एकत्रित हे सगळं एवढा पाण्याचा सगळा लोंढा आला.
आहे. पाण्याचा प्रवाह लोंढा आला.
तुम्ही किती वाजता तुम्हाला कळलं हे सगळं?
आम्ही राहायला बारामतीला आहे आणि ते पाणी आल्यानंतर गावातून लोकांचे काही व्हिडिओ आले, तर आम्ही मुलगा आणि मी इकडे येण्याचा प्रयत्न केला, पण सगळीकडून रस्ते बंद होते, सगळीकडून माघारी फिरून घरी गेलो.
बरं, हळूच हळूच सावकाश. बर. रस्ता बंद. बर बर.
आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी आलो, हे काल सकाळी इथं आलो.
तुम्हाला एकूण शेती किती?
मला इथं एकूण क्षेत्र चार एकर आहे आणि टोटल माझं सत्तावीस एकर क्षेत्र आहे.
बर. सत्तावीस एकरामध्ये काय काय?
ऊस ऊस द्राक्ष बागा तोडले ते आता, एक दहा एकर बाग होती माळाला, तर ती सगळी तोडून काढली.
ऊस सगळा आणि द्राक्ष बाग एवढीच आहे. बर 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 बर. हे आपण स्टोअर बघू शकतो ह्यांचं. हे स्टोअर पूर्ण पाण्यात होतं,
पण चिखल होता ह्याच्यात सगळा धुवून काढले का, हा सगळं धुवून काढलेले.
सगळं चिखल होता, धुवून काढलं. बर. ते ज्यावेळेस ट्रॅक्टर पाण्यात भरतो, पूर्णपणे भिजतो आणि काही काळ राहतो, त्यावेळी त्याचं इंजिन खोलावं लागतं.
हां, हो
हे साधारणपणे ज्यांच्या घरात ट्रॅक्टर आहेत त्या सगळ्यांना माहीत आहे.
हो हो हो, हां,
आणि हे ट्रॅक्टर असेल तर फवारणीचं ट्रॅक्टर असेल, पलीकडे एक फवारणीचं ट्रॅक्टर असेल, असे तीन ट्रॅक्टर बुडलेले आहेत.
संपूर्णपणे पाण्यात बुडलेले होते. जवळजवळ आठ दहा तास पाण्यातच होते ट्रॅक्टर, आठ दहा तास पाण्यात होते.
अर्धा तास पाण्यात होते. बरं. आता हे किती नुकसान होईल सगळं, का तुमचा किती अंदाज आहे?
खतं वाहून गेली काय आणि औषधं ख खराब झाली सगळी.
बर.
म्हणजे औषधाचं आणि खताचंच माझं पन्नास एक हजार रुपये. आता हे ट्रॅक्टरचा येणारा मोठा खर्च, वॉल कंपाऊंड परत टाकायचा खर्च, तरी साधारण दीड एक लाख रुपये जातील.
तुम्हाला ती जी भरपाई आहे ती साधारणपणे बारा हजाराच्या आसपास मिळेल, कारण अडीच एकराला बारा हजार असते.
हां हां बरं.
पण ही नैसर्गिक आपत्ती, कॅनल फुटला नसता तरी एवढी वाढली असती का?
हां, नसती ना होईल. कॅनल जर फुटला नसता तर नसती झाली.
आता हेच आपण आणखी एक बघूयात. खरं बापू, तुमची जमीन आहे का कुणाची?
हे आमच्या भाव दोन नंबरच्या बंधूंची जमीन आहे.
पलीकडली त्यांच्या बंधूंची जमीन आहे. आपण थोडंसं बघूयात.
हो,
त्याचं कारण असं की कालच्या पावसानं आणि निराडाव्या कालव्याच्या त्या पाण्यानं काय झालं तर अख्खी जमीन खरडून गेलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांना हाच प्रश्न विचारला होता, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की सगळ्या ठिकाणची जमीन गेलेली नाही, तर ज्या ठिकाणी ओढ्याच्या काठची जमीन आहे त्या ठिकाणी खरडून गेलेली आहे. परंतु हे ऊसाचे बेटे बेटं म्हणजे अख्खी एक छोटी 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 बेटं राहिली, फक्त अख्खी जमीन सगळी वाहून गेलेली आहे.
अख्खं बेटच.
या जमिनीचा पोत खराब झालेला आहे. तो जमिनीचा पोत पुन्हा आणण्यासाठी शेतकऱ्याला काय काय करावं लागतं हे जे जो शेतकरी आहे त्याला माहीत. आणि खरं तर हे सगळं जे वाहून गेले त्याच्या मध्यभागी फक्त दगडं आहेत छोटी छोटी, म्हणजे थोडक्यात असं की मातीचा सगळा वरचा जो कालवटाचा थर आहे तो सगळा निघून गेलेला आहे, तो लांबून आपल्याला दिसणार नाही. परंतु या ऊसाची काय अवस्था झाली, ऊस न राहता अगदी काहीतरी लागणी लागण करायसाठी किंवा लागवड करायसाठी ऊसाची कांड्या आणून टाक टाकले आहेत असं वाटतंय. हे ऊसाची बेटं अगदी काय वाहून आलेली आहेत. म्हणजे आपण जर बघितलं तुमच्या लक्षात येईल ही ऊसाची बेटं अगदी ह्या ऊसावर देखील पडलेली आहेत आणि ही ऊसाची बेटं अशा पद्धतीने सगळे वाहून आलेले दिसत आहेत. ह्यांच्या बंधूचं शेत आहे, म्हणजे सगळे शेतकरी आपल्याला भेटणार नाहीत, परंतु हे सगळं झाल्यानंतर नेमकं काय शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे हे पाहायचा आपला एक प्रयत्न होता. खरं तर अशा पाहणीनं त्या शेतकऱ्याचं दुःख कमी होईल असं नाही, परंतु बऱ्याचदा असं होतं की मोठा शेतकरी म्हटलं की त्याला काय फरक पडतो असं लोक म्हणतात, पण जेवढा मोठा शेतकरी तेवढं दुःख मोठं. खरं तर हे ट्रॅक्टर आहेत, ह्या ट्रॅक्टरचं सगळं नुकसान त्यांना ते दुरुस्त करावं लागेल. त्याचबरोबर त्यांची जी फेन्सिंग केलेले सगळे जाळे आहेत त्या सगळ्या पडलेल्या आहेत, त्या तो त्यांना पुन्हा नीट करावं लागेल, ते जाळी पुन्हा वापरता येणार नाही. दुसरी गोष्ट, ह्या द्राक्ष बागेचं जे नुकसान झाले ते नुकसान त्यांना नीट करावं लागेल. हे होते गणपतराव पंढरीनाथ काटे. खरं तर या सगळ्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेला यावर्षी उत्पादनाला काय फरक पडेल का?
शक्यता आहे, दाट शक्यता आहे.
बरं,
कारण आता करपा डावणी जोर धरणार बघा आता हे, आणि जर पाऊस जर नाही उघडला तर ते कवर होणार नाहीत रोग आणि काडी गडनिर्मिती करू शकणार नाही.
त्याच्यावरती हां बर. हे एका शेतकऱ्याचं नुकसान आहे. सरकारी प्रशासनावरती टीका करण्याची काही कारण नाही, परंतु खरोखरच शेतकऱ्या शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत तुटपुंजी असते हेच दाखवायचा एक याच्या मागचा उद्देश होता. आणि खरं तर शेतकरी पुन्हा एकदा कंबर कसतो. दर पाच वर्षांनी शेतकऱ्याला कंबर कसावी लागते हे मात्र दुर्दैव आहे.